नंदूरबार जिल्ह्यातील धडगाव स्टेट bank शाखेमध्ये महिलांची चेंगराचेंगरी झालेली आहे. या चेंगराचेंगरीमध्ये 2 महिला बेशुद्ध पडलेल्या आहेत. ई केवायसीसाठी आदिवासी महिलांची सकाळपासूनच बँकांसमोर तुफान गर्दी बघायला मिळते. गर्दीमध्ये 2 महिलांचं प्रकृती खराब झाल्यामुळे त्यांना ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. बँकेत महिला आणि पुरुषांची स्वतंत्र रांग नसल्यामुळे अनेक महिलांसोबत छेडखानी झाल्याचा सुद्धा प्रकार समोर आलेला आहे. आमचे प्रतिनिधी आवेश आपल्यासोबत आहेत. आवेश, काय नेमका प्रकार घडलेला आहे, का एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळाली?
Pudhari News गेल्या एक महिन्यापासून आपण बातमी चालू आहे. लाडली योजनेमुळे बँकेत मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे, त्याचाच हा प्रकार आहे. जेव्हा लाडली योजनेसाठी bank अकाउंट आधारचे लिंक करणं महत्त्वाचं राहते आणि केवायसी साठी सुद्धा मोठ्या प्रमाणात महिला गर्दी करत आहे. नंदूरबार जिल्ह्यातील धडगाव स्टेट बँकमध्ये ही घटना घडलेली आहे. या घटनेत 2 महिला बेशुद्ध झालेल्या आहे आणि त्यांच्यावर सध्या ग्रामीण हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे. अमित,
तर धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.